धुळे शहरातील बस स्टँड परिसरातील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील बेकायदेशीर विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे यांसह आदी मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाला संविधान संरक्षण समितीच्या वतीने देण्यात आलं आहे. सदर हे निवेदन समितीचे संस्थापक अध्यक्ष हरिश्चंद्र लोंढे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागे 50 फुटावर अनेक वर्षांपासून दारू माफिया चंद्रकांत गलानी यांचे बेकायदेशीर विनोद वाईन शॉप कार्यरत आहे. या ठिकाणी अनेक सामाजिक, धार्मिक उपक्रम, सण उत्सव साजरे केले जातात. अनेक सामाजिक अन्याय अत्याचारांचा आंदोलनाचा समारोप या स्मारकाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून होतो. डॉक्टर बाबासाहेबांनी समाज सुधारणासाठी प्राणाची आहुती दिली आणि अशा थोर महापुरुषांच्या स्मारकामागे बेकायदेशीर विनोद वाईन शॉप सुरू आहे. या संदर्भात अनेक वेळा पाठपुरवठा केला गेला आहे, मात्र तरी देखील प्रशासन कारवाई करत नाही. या वाईन शॉपमुळे नवीन पिढी उद्ध्वस्त होणार आहे. सदर दारू दुकानाच्या काही अंतरावर शैक्षणिक संस्था, धार्मिक स्थळे देखील आहेत, मात्र तरी देखील विनोद वाईन शॉपवर कारवाई केली जात नाही. सदर हे वाईन शॉप बेकायदेशीर सुरू असून बिना पावती विदेशी दारू या ठिकाणी विक्री केली जाते, तर शासनाचा लाखो रुपये महसूल या माध्यमातून बुडवला जात आहे. त्यामुळे सदरील या स्मारकामागील विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हा प्रशासनाला संविधान संरक्षण समितीचे अध्यक्ष हरिश्चंद्र लोंढे यांनी दिला आहे.
भारताचे संविधान निर्माते, महान समाज सुधारक, ज्यांनी देशासाठी आपलं पूर्ण जीवन बलिदान दिलं, दलितांचे, बहुजनांचे कैवारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळा या ठिकाणी बस स्टँड SP office या कार्यालयाजवळ आमचं स्मारक आहे. त्या स्मारकाच्याच पाठीमागे धुळे जिल्ह्यातील दारू माफिया, दारूचा होलसेलर डीलर अवैधरित्या त्या ठिकाणी विनोद वाईन शॉप चालवतोय. एका बाजूला विश्वरत्नाचे स्मारक व दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी अवैध दारूचे दुकान, हे किती विपर्यास आहेत. यापूर्वी दलित बहुजन आंबेडकरी समाजाने अनेक आंदोलने, निवेदने दिलेत, परंतु काही एक उपयोग झालेला नाही. प्रशासन या धनशक्तीच्या पुढे जनशक्तीला हरवतंय. त्यामुळे सामाजिक भावना भडकू शकतात. त्या स्मारकाजवळ अनेक धार्मिक सण उत्सव, जातीय अन्याय अत्याचाराचे आंदोलनाचे सुरुवात समारोप त्या ठिकाणी होत असते. 14 एप्रिलच्या दिवशी महामानवाचा जयंती साजरी होत असते, मात्र त्या ठिकाणी विनोद वाईन शॉप हे राजरोस चालू असतं. प्रशासन या बाबतीत एवढेसेही लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे सामाजिक व धार्मिक भावना बिघडून या ठिकाणी सामाजिक उद्रेक होणार आहे. कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर त्यास प्रशासन जबाबदार राहणार आहे. यापूर्वी अनेक लोकांनी निवेदन दिले आणि याच्या पुढे सुद्धा उद्रेक होऊन काहीतरी प्रकार घडला तर त्यास सर्वसामान्य प्रशासन जबाबदार राहणार आहे. या संदर्भात आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय बौद्ध महासभा, संविधान संरक्षण समितीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तसंच आमचं एक दुसरं निवेदन या संदर्भात आहे की ज्या महात्मा फुलेंनी 1 जानेवारी 1948 रोजी 1848 रोजी महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली, तो भिडेवाडा आज 150 वर्षामध्ये मोडकळीस आलेला आहे. सरकार निव्वळ वल्गना करतं, जाहिरात करतं, परंतु काहीच त्या ठिकाणी होत नाही. ते राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं, त्या ठिकाणी महात्मा फुले, सावित्री आई, फातिमा दिदी आणि डॉक्टर बाबासाहेबांचे पुतळे बसवण्यात यावेत. महिलांसाठी त्या ठिकाणी निवासी शाळा काढण्यात यावी यासाठी, तसेच भीमा कोरेगाव या ठिकाणचं शौर्य स्तंभ या ठिकाणची 20 एकर जमीन खरेदी करून स्मारक समितीला अर्पण करून तेही एक राष्ट्रीय स्मारक करण्यात यावं. या संदर्भातही आमचं एक दुसरं निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी आम्ही उपस्थित आहोत.
या प्रसंगी संविधान संरक्षण समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.